राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतराव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त अखंडितपणे सुरू असलेल्या महाआरोग्य शिबिर अंतर्गत लहान बाळांच्या मोफत हृदयाची तपासणी मिरज येथे डॉक्टर शबाना मुजावर यांच्या जोया किड्स व डॉक्टर रियाज मुजावर यांच्या आर्यन हार्ट क्लिनिक, वंटमुरे कॉर्नर, मिरज येथे येत्या शनिवारी 3 फेब्रुवारी 2024 रोजी आयोजित करण्यात आलं. सदरचे शिबिर पूर्णपणे मोफत राहील. शिबिरात येणाऱ्या लहान बालकांना दुधाची सोय केली, तसेच त्यांच्या नातेवाईकांना चहा व नाश्त्याची सोय केली आहे. तरी जिल्ह्यातील सर्व गरजूंनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन राष्ट्रवादी वैद्यकीय सेलचे जिल्हाप्रमुख माजी नगरसेवक आयुब बारगीर यांनी केलं आहे.
नेते आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मागील 10-11 वर्षापासून एक शहर जिल्ह्याच्या वतीने आरोग्य शिबिर हे संपन्न होत असते. त्यातलं प्रमुख घटक एक आहे लहान बाळांच्या हृदयाचे ऑपरेशन. मागील 7-7 वर्षापासून जवळपास जयंत पाटील साहेब व प्रतीकदादा यांच्या माध्यमातून मुंबईसारख्या विविध हॉस्पिटलमध्ये 480 लहान बाळांचे ऑपरेशन. आज लहान बाळांच्या हृदयाची समस्या जास्त जाणवते. हृदयाला छिद्र असणे, हृदयाला सूज, रक्त शुद्ध अशुद्धच्या वाहिन्या एकत्र येणे हा प्रकार सतत चालू असताना आमचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्या मदतीनं इथे सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे यातले असणारे छोटे छोटे लहान बाळ जवळपास 1 दिवसापासून ते 16 वर्षाच्या पर्यंतले मुलं आम्ही मुंबईला नेतो. प्रामुख्याने कोकिळाबेन धीरूभाई अंबानी हॉस्पिटल असेल, SRCC असेल, फोर्टिस हॉस्पिटल असेल, धीरूभाई अंबानी हॉस्पिटल असेल, अशा विविध हॉस्पिटलमध्ये यांची RBSK योजनेअंतर्गत व आमदार जयंत पाटील साहेब यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री सहायता निधी असो व साहेबांच्या काही ट्रस्टच्या माध्यमातून हे ऑपरेशन होत असतात. याच अनुषंगाने कोकिळाबेन धीरूभाई अंबानीचे जगप्रसिद्ध कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर प्रशांत भोबाडे सर येत्या शनिवारी वंटमुरे कॉर्नरला डॉक्टर रियाज मुजावर यांच्या आर्यन हार्ट क्लिनिक व डॉक्टर शबाना मुजावर यांच्या जोया किड्स या हॉस्पिटलमध्ये आम्ही जयंत पाटील साहेब व प्रतीकदादा यांच्या माध्यमातून उपलब्ध करू देणार आहोत. हे डॉक्टरांची सहजासहजी अपॉइंटमेंट भेटत नाही. सर्वसामान्याला न परवडणारा खर्च या हॉस्पिटलचा असतंय. आम्ही आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने, आमचे सर्वच प्रमुख कार्यकर्त्याच्या वतीने हे आम्ही ऑपरेशन इथं तपासणी करणार. तिथं जे काय लहान बाळ येतील त्यांचा योजना व जयंत पाटील साहेब यांच्या माध्यमातून मुंबई येथे ऑपरेशन करणार आहोत. कृपया येत्या 3 तारखेला मी ह्या प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून आपल्याला आवाहन करतो, आपल्या जवळपास असं काही त्रास असलेले बालकं असतील तर कृपया संपर्क साधावा.